नमस्कार, आज आपण उपवासाची कुरकुरीत आणि जाळीदार घावणे कशी बनवायची ते बघणार आहोत. अतिशय साधी सोपी रेसिपी आहे. तुम्ही जर पहिल्यांदा बनवत असाल तरी ती तुम्हाला परफेक्ट जमेल. तर यासाठी मी 1 वाटी वरीचा तांदूळ घेतलेला आहे. त्यामध्ये पाणी टाकायचं आणि 1-2 वेळा हा चांगला धुवून घ्यायचा. तर यासोबत आपण थोडासा साबुदाणा देखील घालणार आहे. तर यातलं पाणी काढून मी पुन्हा पाणी यामध्ये ॲड केलेलं आहे. 1 वाटीसाठी पाव कप साबुदाणा घेतलेला आहे. तर 3 ते 4 मिनिटे मंद आचेवर हलकासा भाजून घ्यायचा व वरीच्या तांदळामध्ये मिक्स करून एक 20 ते 25 मिनिटे भिजायला ठेवून द्यायचं. 20 मिनिटांनी तुम्ही बघू शकताय साबुदाणा आपला मऊ भिजलेला आहे. तर आता हे तांदूळ आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घेऊन चांगले वाटून घेणार आहोत. तर वाटताना हे आपल्याला अगदी बारीक गंधासारखं वाटायचं आहे. तुम्ही जर डोसे बनवणार असाल तर हे घट्ट वाटायचं, थोडंसं रवाळ ठेवायचं. आता आपल्याला घावणं बनवायचे आहे, त्यामुळे हे आपण अगदी गंधासारखं वाटलेलं आहे. इथे आपला तांदूळ वाटून झालेला आहे. आता हे एका भांड्यात ट्रान्सफर करूया आणि यामध्ये 1-2 वाटी पाणी आपण घालून घेणार आहे. मिश्रणाची कन्सिस्टन्सी आपल्याला अगदी पुरिंग कन्सिस्टन्सी लागणार आहे, तरच आपली घावणे जी आहेत ती जाळीदार होतील. तर आता काय करूया, एक अर्धा तास आपण हे मिश्रण बाजूला ठेवून देऊया आणि तोपर्यंत आपण शेंगदाण्याची चटणी बनवायला घेऊया, जी की आपण उपवासासाठी घावण्यांसोबत खाणार आहोत. शेंगदाण्याची चटणी बनवण्यासाठी मिक्सरच्या भांड्यात घेऊया अर्धी वाटी शेंगदाणे, पाव कप सुकं खोबरं, 2 ते 3 हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर. हे सगळं थोडंसं पाणी घालून आपल्याला चांगलं वाटून घ्यायचं आहे. मी ही अशी थोडीशी मीडियम घट्ट ठेवलेली आहे आणि वरून त्याला जिऱ्याची फोडणी दिलेली आहे. आता आपलं पीठ बघितलं तर थोडंसं घट्ट झालेलं असेल, म्हणून ह्याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी मी पुन्हा एकदा यामध्ये अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. त्यातच मी घालणार आहे थोडंसं सैंधव मीठ आणि आपली घावणे आपण आता करायला घेणार आहोत. तर घावणे करायला घेण्याआधी तवा चांगला गरम करून घ्यायचा, थोड्याशा तेलाने ग्रीस करून घ्यायचा आणि पाण्याचा हपका मारून चांगला तापलाय का चेक करायचा. तवा कडकडीतच गरम पाहिजे. तर घावणे बनवताना पीठ असं वरून सोडायचं थोड्याशा उंचीवरून, जेणेकरून घावण्यांना जाळी छान पडते. जिथे जिथे गॅप असेल तिथे थोडं थोडं पीठ घालून असं भरून घ्यायचं आणि घावणे मध्यम आचेवर व्हायला ठेवून द्यायची. वरून याला तेल किंवा तूप तुम्हाला जे आवडेल ते वरून टाकायचं आणि घावणे त्याच्या कडा सुटेपर्यंत चांगली भाजून घ्यायची. मध्यम आचेवरच होऊ द्यायची, कारण मंद आचेवर केली तर लगेच वातट होतात आणि हाय फ्लेमवर करपू शकतात. तर ही घावणे अगदी कुरकुरीत आणि खायला चविष्ट होतात. सर्व करताना तुम्ही याच्यासोबत शेंगदाण्याची चटणी किंवा बटाट्याची भाजी जे काय आवडेल त्याच्यासोबत सर्व करू शकता. तर दोन्हीकडून आपली घावणे चांगली भाजून घ्यायची. इथे बघू शकताय तुम्ही अगदी कुरकुरीत आणि जाळीदार असा आपली घावणे तयार आहेत. तर मग व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.